हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते आणि ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते तिच्या आयुष्यात कधीही धनाची कमतरता नसते. पण बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या घरामध्ये पैसा येतो पण आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं पुन्हा निघून जातो. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे पण आपल्याकडे स्थिर नाही. तसेच आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नाही. तसेच आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातनं मुक्त होण्यासाठी, घरामध्ये पैसा हा कायम टिकून राहण्यासाठी आणि सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणी या दूर होण्यासाठी तुम्हाला एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा एक उपाय केला तर तुमच्या सर्व कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल आणि लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातनं कधीही पैसा हा संपणार नाही. त्याचबरोबर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुमच्या घरामध्ये बरेच पैसे आहेत मात्र वेळेनुसार ते हातातून निघून जातात, म्हणजेच नको तेवढे पैसे हे खर्च होतात. जर तुमच्यासोबत असं होत असेल तर घरामध्ये मोठा वास्तुदोष हा असू शकतो आणि म्हणूनच आपल्याला हा नारळाचा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये करणार आहात तर त्यावेळेला तुमच्या घरामध्ये सूतक हे असायला नको. त्याचबरोबर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने हा उपाय करायचा नाहीये, पण घरातील इतर सदस्य मात्र हा उपाय नक्कीच करू शकतात. सांगितल्याप्रमाणे तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय करायचा आहे, कारण हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो आणि हा उपाय सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी केला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. जर त्या नारळामध्ये पाणी असते तर असा नारळ तुम्हाला जो आहे तर तो घ्यायचा आहे. घरामध्ये एखादा पूजेचा नारळ असेल आणि तो तुम्ही आधी पूजेमध्ये वापरलेला असेल तर तो नारळ तुम्हाला वापरायचा नाहीये. उपाय करण्यासाठी तुम्हाला नवीनच एक नारळ जो आहे तर तो आणायचा आहे. नारळ आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरात एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर नारळावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे.
आणि हा नारळ तुमच्या घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर या नारळाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती सुद्धा ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जेव्हा तुम्ही या श्री सुक्तमचं पठण करणार आहात तर तेव्हा याची फलश्रुती सुद्धा तुम्हाला पठण करायची आहे आणि यानंतर देवी लक्ष्मीकडे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, पैसा टिकत नसेल, कर्ज असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि त्या दिवसापासून तुम्हाला कंटिन्युअस 21 दिवस ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. नारळ हा देवघरामध्येच ठेवायचा आहे. नारळ तुम्हाला रोज बदलण्याची गरज नाहीये. फक्त 21 दिवस तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करून त्याची फलश्रुती जी आहे तर ती पठण करायची आहे आणि नारळाला दररोज तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर 22व्या दिवशी हा नारळ तुम्हाला देवघरामधनं उचलायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये नेऊन त्याला विसर्जित करायचं आहे. जेव्हा तुम्ही हा नारळ विसर्जित करणार आहात त्यावेळेला तुम्हाला परत एकदा तुमच्या मनातील इच्छा अवश्य व्यक्त करायची आहे. तर बघा, 21 दिवसाच्या आतच तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या बऱ्याच कमी झालेल्या तुम्हाला दिसतील. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि त्याचबरोबर घरामध्ये बरकत राहील आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातनं पैसा हा संपणार नाही. नारळाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे आणि प्रत्येक देवाला नारळ हा अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला हा नारळाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर लक्ष्मी मातेचा कृपा सदैव तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावर राहते आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान असते. त्यामुळे धनसंपत्तीची आपल्याला कधीही कमतरता भासत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेव्हा पैसा असतो किंवा आपल्या पर्समध्ये पैसा असतो तेव्हा आपल्याकडनं काही चुका ज्या आहेत तर त्या होत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्याकडे पैसा हा टिकत नाही. तर पहा, बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांच्या पर्समध्ये किंवा पैशाच्या वॉलेटमध्ये खाण्यापिण्याच्या गोष्टी सुद्धा ठेवल्या जातात किंवा एखादा थकबाकीचं बिल सुद्धा असतं आणि त्या बिलाची पावती सुद्धा आपल्या पर्समध्ये आपण ठेवत असतो. तर असं जे थकबाकीचं बिल असेल किंवा खाण्यापिण्याच्या वस्तू असतील तर त्या पर्समध्ये कधीही ठेवायच्या नाहीयेत. असं जर आपण केलं तर आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. लक्ष्मी ही प्रत्येकाकडे जात असते पण तिला स्थिर ठेवण्याचं काम जे आहे तर ते आपलंच असतं. त्यामुळे पहा, जेव्हा तुम्ही पैसे मोजता तर तेव्हा पैसे मोजताना अजिबात आपल्या थुंकीचा वापर आपल्याला करायचा नाहीये. पैशाच्या यामुळे अनादर होत असतो आणि जर एकमेकांना नोटा चिकटल्या असतील तर त्याला थोडंसं पाणी हाताला लावून या ज्या नोटा आहेत तर त्या तुम्ही मोजू शकता. पण चुकूनही आपल्याला आपल्या थुंकीचा वापर जो आहे तर तो पैसे मोजण्यासाठी करायचा नाहीये. त्यामुळे लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि ती आपल्याकडनं हळूहळू निघून जायला सुरुवात होत असते. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा एखाद्याला पैसे देत असता तेव्हा पैसे देताना ते फेकून देऊ नका. नोटा किंवा नाणी असतील तर ती बऱ्याच वेळेला फेकली जातात, तर देवी लक्ष्मी त्यामुळे क्रोधित होत असते आणि त्यामुळे माता लक्ष्मीचा हा अपमान होत असतो. बऱ्याचदा त्या हातातनं पैसे जे आहेत तर ते खाली पडतात, लोक उचलतात आणि ते परत पैसे पर्समध्ये ठेवतात.
पण जर आपल्या हातून जर कधीही पैसे पडले तर ते उचलण्याच्या आधी आपल्याला आपल्या कपाळाला लावायचं आहे, म्हणजे त्याला पाया पडायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे पर्समध्ये परत ठेवायचे आहेत. त्यामुळे लक्ष्मीचा अपमान जो आहे तर तो होत नाही आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत नाही. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याकडनं कळत न कळत होत असतात आणि त्यामुळे याचे जे दोष आहेत तर ते निर्माण होतात आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणून आपण म्हणत असतो की मी भरपूर कष्ट करतो, भरपूर मेहनत करतो, तरीही माझ्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. जेव्हा आपल्याकडनं अशा काही चुका होतात तेव्हा आपल्या कष्टाला मेहनतीला यश हे मिळत नसतं आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, जेणेकरून लक्ष्मीला आपण प्रसन्न करून घेऊ शकतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.